नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. मंडळी, आज मी बनवणार आहे अगदी कापसासारख्या मऊ लुसलुशीत पांढऱ्या शुभ्र अशा इडल्या, त्याचबरोबर सांबरसुद्धा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इडल्या बनवण्यासाठी या ठिकाणी मी 3 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ हे एकाच वाटीने मोजून घ्यायचे. हे तांदूळ आता स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचे आहेत, जे त्याच्यावरची धूळ वगैरे पूर्ण निघून जाते. इडल्या एकदम पांढऱ्या शुभ्र होतात. तुम्हाला जर कमी प्रमाणात इडल्या बनवायच्या असतील तर यापेक्षा छोटी वाटी घेतली तरी सुद्धा चालेल, किंवा जास्त बनवायच्या असतील तर यापेक्षा मोठी वाटी घ्यायची. फक्त इडल्या बनवत असताना अचूक प्रमाण माहीत असणं गरजेचं आहे. जर तुम्हाला अचूक प्रमाण माहीत असेल तर तुमच्या इडल्या एक नंबर होतात. तांदूळ सुद्धा स्वच्छ धुवून झालेले आहेत. आता यामध्ये पाणी ओतायचं आणि 6 ते 7 तास भिजत ठेवायचे हे तांदूळ. आता ज्या वाटीने तांदूळ घेतलेले आहेत आपण त्याच वाटीने 1 वाटी मोजून उडदाची डाळ या ठिकाणी घ्यायची आहे, कारण वाटी बदलायची नाही. ज्या वाटीने तांदूळ घेतले तीच वाटी आपण बाकीचे साहित्य सुद्धा घेण्यासाठी वापरायचे आहे. डाळ सुद्धा 1-2 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आणि यामध्ये पाणी ओतायचं आणि ही सुद्धा 6 ते 7 तास अशीच भिजत ठेवायची आहे. आता ज्या वाटीने डाळ आणि तांदूळ घेतलेले आहेत त्याच वाटीने 1 वाटी पोहे घ्यायचे. हे तिन्ही जर डाळ, तांदूळ आणि पोह्यांचं जर प्रमाण अचूक असेल तर तुमची इडली एकदम मऊ लुसलुशीत होते. पोहे सुद्धा स्वच्छ धुवून घ्यायचे आणि भिजत ठेवायचे. तुम्ही डाळ आणि तांदूळ जेव्हा वाटणार आहेत त्या अगोदर एक 5 ते 7 मिनिटं जरी पोहे भिजवले तरी सुद्धा चालतात. डाळ आणि तांदूळ भिजलेले आहेत, यामध्ये जे एक्स्ट्रा पाणी राहिलेलं असतं ते बाजूला काढून ठेवायचं, ओतून टाकायचं नाही, ते बाजूला ठेवायचं, कारण तांदूळ आणि डाळ बारीक करत असताना आपण हेच पाणी वापरणार आहोत, दुसरं पाणी वापरायचं नाही. म्हणजे हे पीठ आंबण्यासाठी मदत होते, पटकन आंबलं जातं आणि इडल्या सुद्धा छान होतात. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आता मी तांदूळ घेतलेले. आता हे तांदूळ बारीक करून घ्यायचे, एकदम बारीक करायचे, असे रवाळ वगैरे मोठे ठेवायचे नाहीत, म्हणजे इडल्या छान होतात. तर तांदूळ वाटून झालेले आहेत. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी उडदाची डाळ घेते. या ठिकाणी तुम्ही जेव्हा तांदूळ वाटता त्यामध्येच थोडीशी उडदाची डाळ, थोडेसे पोहे टाकून बारीक केलं तरी सुद्धा चालेल किंवा असं सेपरेट बारीक केलं तरी सुद्धा चालेल. या डाळीमध्येच आता मी थोडेसे पोहे टाकते. पोहे आणि डाळ आता बारीक करून घ्यायचे. तर डाळ आणि पोहे बारीक करत असताना थोडंसं पाणी लागतं, त्यामुळं जे मगाशी पाणी बाजूला काढून ठेवलेलं आहे तेच पाणी या ठिकाणी वापरायचं आहे. डाळ सुद्धा छान बारीक करून घेतलेले.
आता ज्या पातेल्यामध्ये आपण तांदळाचं मिश्रण काढलेलं आहे त्यामध्येच हे डाळ वाटून घेतलेली आहे ती सुद्धा यामध्येच काढायची. फक्त हे भांडं मोठं घ्यायचं, कारण पीठ फुगून नंतर खाली सांडण्याची शक्यता असते, त्यासाठी मोठ्या भांड्यामध्ये हे पीठ काढायचं. व्यवस्थित फेटून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं डाळ आणि तांदळाचं मिश्रण आहे ते. हाताने सुद्धा मी चेक करून दाखवते, पहा तुम्हाला एकदम मी बारीक वाटून घेतलेलं आहे. आता हे असंच ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि रात्रभर भिजत ठेवायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी पाहिल्यानंतर पहा एकदम पीठ फुगलेलं आहे, छान पीठ फुगलेलं आहे, तुम्ही पाहू शकता एकदम असं मऊ झालेलं आहे पीठ, जसं फेसासारखं म्हणतो आपण त्या पद्धतीनं पीठ झालेलं आहे. एकदम हलकं पीठ झालेलं आहे. मी पळीनं हलवत असताना तुमच्या लक्षात येत असेल की ते एकदम हलकं फुलकं पीठ झालेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. तुम्ही जर एकदम सगळ्या पिठाच्या इडल्या बनवणार असाल तर त्यामध्ये टाकायचं, किंवा जर थोडंसं पीठ बाजूला काढायचं त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. आता इडली पात्र सुद्धा मी यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्याचबरोबर आता दुसरीकडे इडली स्टँड आहे त्याला तेल लावून घ्यायचं, म्हणजे खाली इडल्या चिकटणार नाहीत. इडल्या बनवत असताना काही छोट्या छोट्या गोष्टी जर लक्षात ठेवल्या तर इडल्या एकदम मस्त होतात. तर तेल लावून झालेलं आहे, यामध्ये इडलीचं जे पीठ आहे ते सोडायचं. एक एक पळी मी या ठिकाणी सोडलेलं आहे. एकदम काठोकाठ सुद्धा भरून सोडायचं नाही, नाहीतर ती इडली अशी बाहेर येते, काढता येत नाही मग इडली आपल्याला. अशा प्रकारे मी पीठ सोडलेलं आहे. आणि इडली स्टँड लावत असताना एक काळजी घ्यायची आहे महत्त्वाची, की इडलीचं हे खालची जी इडली असते त्याच्यावरती हे इडलीचं जे होल आहे ते वरती होल आलं पाहिजे, म्हणजे त्याची वाफ निघून जाते. नाहीतर काय होतं, ती वाफ निघून जायला जागा नसते, त्यामुळं इडली जी आहे ते ओलसर होते, पाणी पडतं इडलीवरती, त्यामुळे इडली अशा ओलसर होतात. त्यामुळे इडली स्टँड लावत असताना ही काळजी घ्यायची महत्त्वाची. आता इडली पात्रामध्ये हे इडली स्टँड ठेवायचं, मग झाकण लावून एक 5 ते 7 मिनिटं हे इडल्या शिजू द्यायच्या आहेत. 5 ते 7 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता मस्त इडल्या तयार झालेल्या आहेत. आता हे इडली स्टँड आहे ते थंड होऊ द्यायचं आणि नंतरच इडल्या काढायच्या. जर गरम असताना काढलं तर काय होतं, खाली चिकटतात इडल्या, व्यवस्थित निघल्या जात नाहीत. पहा किती सॉफ्ट अशा इडल्या तयार झालेल्या आहेत, एकदम मऊ इडल्या तयार झालेल्या आहेत. आता सांबरची तयारी करूया. सांबर तयार करण्यासाठी या ठिकाणी मी अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, एक वांग घेतलेला आहे, बटाटा आणि टोमॅटो घेतलेला आहे. तुमच्याकडे जर अजून शेवग्याची शेंग असेल किंवा दुधी भोपळा असेल किंवा गाजर असेल ते सुद्धा यामध्ये टाकू शकता. माझ्याकडे एवढ्याच होत्या शिल्लक, त्यामुळे मी एवढ्याच भाज्या घेतलेल्या आहेत आज.
यामध्ये आता पाणी ओतायचं. हे अगोदरच मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. यामध्ये आता पाणी ओतायचं, थोडीशी हळद टाकायची आणि याला 3 कुकरच्या शिट्ट्या द्यायच्या आहेत. 3 शिट्ट्या दिल्यानंतर पहा डाळ सुद्धा व्यवस्थित शिजलेली आहे. आता ही डाळ थोडीशी फेटून घ्यायची, म्हणजे सांबर असं एकजीव व्यवस्थित होतं, नाहीतर डाळ एका बाजूला आणि पाणी एका बाजूला असं होतं. सांबर करण्यासाठी एका पातेल्यामध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे टाकले, ठेचलेला लसूण टाकला, कढीपत्ता टाकला. लसूण थोडासा भाजून घ्यायचा वास येईपर्यंत. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट टाकले, पाव चमचा जिरे पूड, पाव चमचा धने पूड, पाव चमचा गरम मसाला टाकला. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं व फेटून घेतलेली डाळ आहे ती यामध्ये ओतायची. मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जेवढं आवश्यक आहे सांबर तेवढ्या प्रमाणात तुम्ही पाणी ओतू शकता. वरून 1 चमचा सांबर मसाला टाकला, चवीनुसार मीठ टाकले आणि चिंचेचा कोळ टाकला. या ठिकाणी मी चिंच भिजत घालून हा चिंचेचा कोळ काढलेला आहे. तो 2 चमचे या ठिकाणी चिंचेचा कोळ टाकलेला आहे. वरून थोडीसा गूळ टाकायचा, कारण चिंचेचा कोळ आणि गूळ जर टाकला तर अगदी हॉटेलमध्ये ज्या पद्धतीने सांबर असतं त्या पद्धतीने याची चव लागते. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. एक 5 ते 7 मिनिटं मध्यम आचेवरती उकळी येऊ द्यायची, म्हणजे सर्व मसाले एकजीव होतात, व्यवस्थित शिजले जातात आणि सांबर सुद्धा खूप छान चवीला लागतं. तयार आहे मस्त असं सांबर. पहा आज या ठिकाणी इडल्या, सांबर आणि त्यासोबत शेंगदाण्याची चटणी सुद्धा बनवलेली आहे. इडल्या एकदम मऊ झालेल्या आहेत. अशा पद्धतीने नक्की एकदा इडल्या बनवून पहा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगावा. अशाच नवनवीन रेसिपींसाठी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.